तर ही आहे आमची गोबर गॅसची शेगडी आणि हा असा पाईप आहे, या पाईपमधून वरून असा गॅस येतो. तर ही शेगडी लोखंडाची आहे. तर मी तुम्हाला ऑन करून दाखवते. हे माझ्याकडं लायटर आहे, बघा इतका इतका फुल गॅस, इतका अयो इतका गॅस इतका, हे बघा. आणि हा पूर्णपणे शेणावर चालणारा गॅस आहे. शेण काढून टाकलं टाकीत की अशा पद्धतीने गॅस तयार होतो. तर मित्रांनो, ही आहे आपली शेण कालवायची टाकी. तर ह्या टाकीमध्ये शेण कालवायचं आणि ते पूर्ण शेण कालवल्यानंतर ते कालवलेलं शेण ह्या पाईपमधून ह्या टाकीमध्ये सगळं जाणार. आणि इथून ही 10 ते 20 फूट खोल टाकी आहे आणि इथे आपला गोबर गॅस तयार होतो. आणि हा जो पाईप आहे हा पाईप आपल्या घरातल्या शेगडीला जॉईंट आहे. आणि त्यानंतर इथून गोबर गॅस तयार झाल्याच्या नंतर जे काही अनवॉन्टेड शेण आहे, म्हणजे गोबर गॅस तयार होऊन जे काही शेण असतं ते सगळं शेण ह्या टाकीमध्ये स्टोअर होतं. तुम्हाला दाखवते मी. इथे ते सगळं स्टोअर होतं, इथे शेण हे बघा. नंतर ही टाकी ओव्हरलोड झाल्याच्या नंतर म्हणजे फुल झाल्याच्या नंतर जे काही शेण आहे ते शेण या होलमध्ये जातं, ह्या खड्ड्यात इथं. तर ते पूर्ण शेण आहे ते इथं येतं आणि हे शेण वाळल्याच्या नंतर आम्ही हे शेणखत म्हणून शेतीला घालतो. म्हणजे आम्ही हे गोबर गॅसचं कुठली गोष्ट वाया जाऊन देत नाही. तर तुम्हाला गोबर गॅस करायचा असेल तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या घरी कमीत कमी 2 तरी गाया असल्या पाहिजे. म्हणजे 2 गायांचं शेण जरी तुम्ही टाकीत नेऊन टाकलं तरी तुमचा चांगल्या प्रकारे गॅस चालू शकतो. चला तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.